लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
शिवा संघटना व सेवा जनशक्ती पार्टीचा वर्धापन दिन सोहळा संपन्न. परभणी शहरात अठ्ठावीसावा वर्धापन दिन सोहळा संपन्न. बातमी आहे परभणीमधून. वीरशैव लिंगायत समाजाच्या न्याय्य हक्कासाठी कार्यरत असणाऱ्या शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेचा अठ्ठावीसावा आणि सेवा जनशक्ती पार्टीचा पहिला वर्धापन सोहळा परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळील मैदानात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक मनोहर धोंडे हे उपस्थित होते. या वर्धापन दिनाचे उद्घाटन डॉक्टर वाय बी सोनटक्के यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय सरचिटणीस उमाकांत शेटे, राष्ट्रीय उपाध्यक्ष अभय कल्लावार, राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवशरण बिराजदार, राष्ट्रीय उपाध्यक्ष दत्ताभाऊ खंकरे, राज्य सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर, जिल्हाध्यक्ष रामेश्वर कुबडे यांच्यासह भाजपचे माजी महानगर अध्यक्ष आनंद भरोसे, जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती गंगाप्रसाद आनेराव, मनपाचे माजी आरोग्य सभापती सचिन देशमुख आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. आपल्या भाषणात प्राध्यापक धोंडे यांनी सांगितले की आज राजकारणात नीतिमत्ता उरलेली नाही, त्यांच्या शुद्धीकरणासाठी प्रयत्न करावे लागतील. त्यामुळे अठरा पगड जातींना सोबत घेऊन सेवा जनशक्ती पार्टीचे काम आपल्याला एक मास्टर प्लॅन घेऊन पुढे न्यायचे आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राज्य सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संभाजी शेवटे यांनी केले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.